दिवाळीचा खरं तर तुम्ही बोनस घेऊन आलायत प्रेक्षकांसाठी, पण तुमची लग्नानंतरची पहिली दिवाळी आहे ना?
ए हो, ह्यांचे दोघांचं लग्न आहे, माझं लग्न नाही झालंय.
किती वेळ मिळतोय फॅमिलीला द्यायला?
<laughs>
मला आता रिअलाइज झालं. शिट यार.
होईल होईल तुझं पण होईल.
करा करा, नको.
हा, नको.
नाही म्हणजे थोडा वेळ.
हा बाई, तिला प्रश्न विचारायचा.
इतक्यात नको.
हा हा.
सॉरी.
किती वेळ मिळतोय पहिली दिवाळी साजरी करायला मिळतोय का?
आतापर्यंत वेळच वेळ होता, पण आता खरं तर शूटिंग सुरू झाल्यानंतर पहिली दिवाळी काम करण्यात जाईल आणि जेवढे ऍडजस्टेबल आमच्या दोघांचे पार्टनर्स आहेत की ते समजू शकतात की पहिली जरी असली तरी भाई पहिला कमाई आना चाहिए. <laughs> दिवाळी सेलिब्रेट आम्ही कामानेच करणार आहोत, सो it's okay, काम करायचं छान. आणि इतकं सुंदर गिफ्ट पहिल्या दिवाळीला आम आम्हा दोघांनाही मिळालं, त्याहून काय गोड असणार आहे.
वैष्णवीचं खरं तर लॉंग डिस्टन्समध्ये जेव्हा मी किरणशी गप्पा मारल्या होत्या तेव्हा तोही थोडा इमोशनल झाला होता.
हां, म्हणजे आम्ही लग्नाआधी सुद्धा लाँग डिस्टन्समध्ये होतो.
हां.
<laughs> लग्नानंतरही लाँग डिस्टन्समध्ये. पण एक अपेक्षा एक दिवस तरी सुट्टी मिळावी, की दिवाळी एकत्र सेलिब्रेट करता यावी. बाकी अ, काम करताना मी आनंदी आहेच.
पण हे
उड्या मारल्या. आता मारलेस तू, खरोखर खरोखर मारलेस तू.
हो, आनंदी आहे, आनंदी आहे.
<laughs>
नाही पण हे दोघं जाम गोड आहेत आणि आणि किरण म्हणजे खूपच असे क्युटेस्ट ग असे मी तिला नेहमी म्हणते की मला खूप आवडतात ते दोघं, खूप गोड आहेत.
समजूतदारपणे.
मला असं वाटतं.